नमस्कार, मी रुक्मिणी, तुम्ही पाहतात VM News Marathi Satara. Lok Sabha निवडणुका जाहीर झालेल्या आहेत, त्याकरिता मतदानाचा टक्का वाढवण्यासाठी शासन शक्य तितके प्रयत्न करताना दिसत आहेत. मात्र दुसरीकडे जे नागरिक आपल्या मूलभूत हक्कांपासून वंचित आहेत ते मतदानावर बहिष्कार टाकून आपला रोष व्यक्त करताना दिसतात. असाच बहिष्कार यवतमाळ जिल्ह्यातील आर्णी गावातील लोक टाकणार आहेत. पाहुयात काय आहेत त्यांच्या समस्या. यवतमाळ जिल्ह्याची ओळख ही आत्महत्याग्रस्त शेतकऱ्यांचा जिल्हा म्हणून झाली आहे. आर्णी तालुक्यातील दाभडी या गावात सर्वाधिक शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्या आहेत. 2014च्या निवडणुकीच्या प्रचाराची सुरुवात देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी गावात चाय पे चर्चा या कार्यक्रमाच्या माध्यमातून देशातील शेतकऱ्यांना संबोधित करून केली होती. त्यानंतर दाभडी हे गाव चर्चेत आले होते. इथून पुढे आपल्या गावाचा विकास होईल असे दाभडी येथील गावकऱ्यांना वाटू लागले होते. मात्र आता 5 वर्ष उलटूनही गावातल्या समस्यांची स्थिती जैसे थे आहे. आर्णी चंद्रपूर लोकसभेचे विद्यमान खासदार केंद्रीय गृह राज्यमंत्री हंसराज आहिरे यांचे सुद्धा दाभडी या गावाकडे दुर्लक्ष असल्याचे गावकऱ्यांनी बोलून दाखवले आहे. गावातील प्रसिद्ध प्राचीन ओंकारेश्वर देवस्थान श्रद्धाळूंना जाण्याकरिता असलेल्या पुलाचे खचीकरण झाले असून गावकऱ्यांनी हा पूल शासनाने दुरुस्त करून सुविधा उपलब्ध करून द्यावी याकरिता लोकप्रतिनिधींना वारंवार निवेदन देऊन सुद्धा अद्यापपर्यंत पुलाची दुरुस्ती झाली नाही. गावकऱ्यांनी त्यामुळे एकमताने लोकसभा निवडणुकीच्या मतदानावर सामूहिक बहिष्कार टाकण्याचा निर्णय घेतला आहे. आता तरी शासन यांच्या या समस्यांकडे लक्ष देईल का हे पाहणं औत्सुक्याचं राहील. Rupesh Tak, VM News Marathi, Yavatmal.
हा जो पूल आहे आमच्या ओंकारेश्वर मंदिरावर जाण्याकरता 5 वर्षापासून या पुलाची परिस्थिती अशीच आहे. आम्ही 5 वर्षापासून पाठपुरावा करत आहे, पण आतापर्यंतही कोणी काही केलेलं नाही. पूल व्हावा अशी आमची इच्छा आहे आणि गावकऱ्यांनी जे ठरवलेलं आहे का मतदान होऊ द्यायचं नाही, हे योग्य आहे. बहिष्कार जे टाकलेला आहे चांगला आहे, त्या सगळ्याचं सहकार्य आहे.
आपण उभे आहे आर्णी तालुक्यामध्ये दाभडी या गावामध्ये. या ठिकाणी पंतप्रधान नरेंद्र मोदी हे 2014 मध्ये आले होते. आज रोजी या गावामधील नागरिकांमध्ये एक असंतोष निर्माण झाला आहे. नागरिकांनी होणाऱ्या 2019च्या मतदानावर बहिष्कार टाकला आहे. याबद्दल आपण गावकऱ्यांच्या प्रतिक्रिया जाणून घेऊ.
माझं नाव अतुल विठ्ठल इंगळे आहे. मी प्रहार शाखा प्रमुख दाभडीमध्ये कार्यरत आहे. आपल्या गावातनी एक युवा पिढीने एक कार्यक्रम ठेवलेला आहे, तो म्हणजे मतदान बहिष्कार. आणि हा मतदान बहिष्कार याच्यासाठी ठेवला आहे की आपल्या मंदिराच्या रोडने आणि गाव आणि मंदिराला जोडणारा जो पूल आहे, म्हणजे तो मेन पूल आहे, तर तो पूल आता 5 वर्ष झाले, त्या 5 वर्षामध्ये कधी त्याची दुरुस्ती केली नाही किंवा कोणतीच त्याची मरम्मत केली नाही आहे. तर गावकऱ्यांचं म्हणणं एवढं आहे का ते पूल लवकरात लवकर सुरू करावा किंवा काम त्याचे चालू करावे. जोपर्यंत काम चालू करणार नाही तोपर्यंत लोकसभेच्या या मतदानावर आम्ही बहिष्कार टाकलेला आहे आणि या मतदानाच्या बहिष्काराला आमचा प्रहार पक्षाचा पूर्ण पाठिंबा आहे.
आणि मी प्रहार पक्ष सोडून आपल्या गावकरी मंडळाच्या वतीने बोलत आहे की खरंच जोपर्यंत या पुलाचे काम सुरू होत नाही तोपर्यंत मतदान तर कोणी करणारच नाही. पण जोपर्यंत काम सुरू होत नाही तोपर्यंत जोपर्यंत काम सुरू होत नाही तोपर्यंत जर कोणी मतदान मागायला आपल्या गावात नाही आला तर त्याची जबाबदारी तो स्वतः राहील. कारण की गावकऱ्यांचं आता डोकं फिरलेलं आहे, ठीक आहे. गावकऱ्यांचं डोकं फिरलं आहे तर त्यांनी चुकून या गावात जोपर्यंत पुलाच्या कामाला सुरुवात होत नाही तोपर्यंत यावं नाही.
दाभडी गावामध्ये विकास झाला का?
नाही.
कोणत्या प्रकारचा नाही.
त्यांनी आले त्यावेळेस सांगितलं होतं की <clears throat> कापसाला भाव देऊ, सोयाबीनला भाव देऊ आणि कारखाने काढू आणि त्याला इथेच हे मिळेल, म्हणजे यवतमाळ जिल्ह्यात पूर्ण महाराष्ट्रातच समजा हे करू. आणि ते सरदार वल्लभभाई पटेल त्या सरोवराची जर भिंत बांधली असती म्हणे काँग्रेसवाले.
आमचे नरेंद्र मोदी साहेबांनी मागच्या वेळेस चाय पे चर्चा केली. सर्वप्रथम आपल्या गावामध्ये निवडणुकीसाठी ते इथे आले होते. त्यांना संपूर्ण देव दिसतो, पण या दाभडीमधला ओंकारेश्वर कधी दिसला नाही. त्या ओंकारेश्वराच्या भेटीला सुद्धा आला नाही ते. अरे जाऊ द्या, दत्तक घेता का नका घेऊ, आम्ही आमचं पाहू शकतो. परंतु तुम्ही ज्या ठिकाणी या ठिकाणी आशीर्वाद दिला, ज्या ओंकारेश्वरने तुम्हाला आशीर्वाद दिला, त्या आशीर्वाद दिला त्यासाठी आपण यायला नाही पाहिजे. अरे मुख्यमंत्री तू यावेळेस पहिल्या वेळेस इथे आला, हा आम्ही तुम्हाला मदत केली, जागा नव्हती तर आम्ही खाली दिली, सर्व आम्ही प्रयत्न केला, त्या प्रयत्नाला यश येऊन तुम्ही मुख्यमंत्री झाला आणि तुम्ही नरेंद्र मोदी साहेब या देशाचे पंतप्रधान झाला. हे तुमच्या आमच्या आशीर्वादाने नाही आहे. ते ओंकारेश्वर जे आमच्या इथं स्थापन झाले आहे, ओंकारेश्वर इथं आहे, त्या ओंकारेश्वराच्या आशीर्वादाने या ठिकाणी आपण पदभोगता आहात. पण या दोन्ही माणसांनी या ठिकाणी येऊन प्रगती तर जाऊ द्या, हो प्रगती आज नाही तर उद्या होणारच आहे, परंतु प्रगतीचा त्यांनी हे तर घेतलाच नाही, पण ओंकारेश्वराला दर्शनाला ते या ठिकाणी आलेले नाही. अनेक वेळा आम्ही प्रयत्न केला त्या पुलासाठी. पूल इतका बेकार आहे की त्या पुलापासून कोणतं नुकसान होईल या पोरासोरांनी सांगितलेलं आहे. आमच्या उपसरपंच साहेबांनी सांगितलं आहे त्या ठिकाणी काय झालं, कोण मेलं, काय मेलं. तर या दक्षता घेत नाही. अहो इथले मदन येरावार पालकमंत्री आहे, या पालकमंत्र्याने यवतमाळ येऊन एखाद्या वेळेस तर आम्हाला भेट द्यायला पाहिजे होती, एखाद्या वेळेस येऊन त्यांनी चौकशी करायला पाहिजे होती. खरोखर तुम्हाला पूल हवा आहे आणि पूल मी दिल्याशिवाय. अरे पालकमंत्री तुझ्या हाती आहे ना रे सर्व. पालकमंत्र्या हाती असताना पालकमंत्र्यांनी कोणत्याही प्रकारे काळजी घेतलेली नाही आहे.
हंसराज हे गेल्या 15 वर्षापासून इथले खासदार आहे, त्यांच्या कारकिर्दीपासून आपण खुश आहात का?
नाही.
नाही.
खासदार कसा असावा याबाबत दाभडीला त्याचा पूर्ण प्रत्यय आलेला आहे. दाभडीमध्ये सन्माननीय खासदार हंसराज अहिर आले. रेस्ट हाऊसला त्यांनी प्रेस कॉन्फरन्स घेतली. त्या कॉन्फरन्समध्ये या विभागाचे आमदारसुद्धा होते आणि त्यांनी दाभडीबद्दल तिथे चर्चा केली. चर्चेमध्ये असं सांगितलं की दाभडीला आम्ही 50 कोटी देऊन गावाला दत्तक घेऊ अशा प्रकारच्या प्रेस PC घेतलेल्या आहे, परंतु त्यांनी इथे कोणत्याही प्रकारचं काम केलेलं नाही. सर्वात मोठा मुद्दा, काम गावाचं केलं नाही त्याच्या.
मग आता 2019 मध्ये आपण मतदानावर बहिष्कार टाकणार आहे का?
हो, हा गावकऱ्याचा निर्णय आहे आणि या निर्णयासोबत आम्ही सर्व गावकरी आहोत. म्हणून मला एक म्हणायचं आहे, जोपर्यंत आमच्या मंदिराचा, आमचं कुलदैवत असलेला श्री ओंकारेश्वर मंदिर हे प्रत्येक गावाचं कुलदैवत आहे, प्रत्येक माणसाचं कुलदैवत आहे आणि त्या कुलदैवताचं काम पूर्ण केल्याशिवाय आम्ही मतदान करणार नाही असा आमचा ठाम निर्णय झालेला आहे.
दाभडी या गावामध्ये अशी एक अस्थिरता निर्माण झाली आहे. देशाचे गृहराज्यमंत्री हंसराज अहिर यांच्या पुढे आता एक आव्हान निर्माण झालं आहे की 2019 मध्ये दाभडी गावामधून मतदान हे होणार नाही आहे. मी Rupesh Tak, VM News Marathi, Arni, Yavatmal.